राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले नाही पाहिजेत असे प्रयत्न कुठेतरी सुरू आहेत का? हे प्रयत्न नेमकं कोण करतंय? ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर उद्धव यांच्या शिवसेनेची भूमिका आता बदलणार आहे का? कारण उदय सामंतांच्या भेटीने मनसे शिवसेनेच्या युतीच्या विषयावर फुलस्टॉप लागायला सुरुवात झाली आहे का? की राज ठाकरे यांना कधी युती करायचीच नव्हती? हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. गेल्या काही दिवसांपासून राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहेत. आता या चर्चा कधी सुरू झाल्या होत्या, कशा सुरू झाल्या होत्या हे आपल्या सर्वांना माहिती आहे, तरी देखील थोडक्यात सांगतो. राज ठाकरेंनी मराठी दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना मुलाखत दिली होती आणि एकत्र येण्यावर भाष्य करत म्हटलेलं, या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं, हे वाद या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला कठीण गोष्ट आहे असं वाटत नाही, परंतु विषय फक्त इच्छेचा आहे, हे राज ठाकरे यांनी म्हणत उद्धव ठाकरेंना एकंदरीत युतीची टाळी दिली. आता या टाळीनंतर उद्धव ठाकरेंनी देखील त्यांचं म्हणणं मांडलं. ते म्हणाले, आमच्यात तशी काय भांडणं नव्हतीच, पण आता किरकोळ भांडणे बाजूला ठेवायला मी तयार आहे. मी सर्व मराठी माणसांना महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो, पण एक अट आहे, महाराष्ट्र हिताच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाहीये, त्याला मी घरी बोलवणार नाहीये, त्याच्यासोबत पंक्तीला बसणार नाहीये, त्याचं आगत स्वागत देखील करणार नाहीये. तर पहिलं हे ठरवा. आता म्हणजे एकूणच काय, तर भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत कोणतीच बोलणी करायची नाहीये अशी अट त्यांनी राज ठाकरेंसमोर ठेवली. मात्र आता याच अटीला राज ठाकरेंनी धुडकावून लावलंय का असा प्रश्न पडतो, कारण काल मंगळवारी उदय सामंत यांनी राज ठाकरेंची बैठक घेतली, त्यांच्याबरोबर भेटगाठ केले आणि जी अट होती उद्धव ठाकरेंची तिला छेद दिलाय. आता या भेटीत अशी काय चर्चा झाली आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर लोकमतच्या सूत्रांनुसार राज ठाकरे यांनी महायुतीसोबत आले नाही तरी चालेल, पण त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकत्रितपणे मुंबई महापालिका लढू नये असा कुठेतरी जो प्रयत्न आहे तो महायुतीचा घटक पक्ष म्हणजेच एकनाथ शिंदेकडून होत असल्याचं सूत्रांकडून सांगितलं जात आहे. उदय सामंत यांनी मंगळवारी सकाळी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेत राज ठाकरे यांच्यासोबत सुमारे अर्धा तास चर्चा केली होती. भेटीनंतर सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना तर कामानिमित्तच आलेलो असं म्हटलेलं आहे. ते पत्रकारांना काय म्हणाले तर तुमच्या मनात ज्या राजकीय शंका आहेत त्यावर कसलीही चर्चा झालेली नाहीये. चहा पिली, खिचडी खाल्ली आणि निघालो. मुंबई महापालिकेबाबत चर्चा झाली असती तर तसे जाहीर करायला काही हरकत नव्हती असे यावेळी सामंत यांनी पत्रकारांना म्हटलं. पण महत्वाचं म्हणजे आता आता सूत्रांनुसार जे सांगितलं जात आहे की महायुती बरोबर नका येऊ, पण उद्धव ठाकरे यांच्याबरोबर तरी जाऊच नका. याबाबत जर आपण इतिहास पाहिला तर मनसेने आजपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाशी अधिकृत युती करून निवडणूक लढवली नाहीये. म्हणजे त्यांनी यापूर्वी देखील असं कधी युती हा प्रकारच केलेला नाहीये. त्यांनी एक वेळ पाठिंबा दिलाय पण युती केलेली नाहीये. त्यामुळे यापुढे हा पक्ष भाजप किंवा शिंदे सेनेसोबत युती करेल असं देखील वाटत नाही, महायुतीचा भाग होईल असं देखील वाटत नाही. याबाबत देखील एक शंका राजकीय विश्लेषक सध्या निर्माण करतात. उद्धव सेनेसोबत राज यांनी महापालिका निवडणूक लढवल्यास महायुतीला एकूणच फटका बसेल हीच शक्यता लक्षात घेऊन राज यांना उद्धव यांच्यापासून दूर ठेवण्याचे प्रयत्न या उदय सामंत यांच्या भेटीगाठीतून सुरू आहे का असा प्रश्न आता निर्माण होतोय. आता काल एकनाथ शिंदे यांच्या नेत्याशी राज ठाकरेंनी भेट तर घेतली आहे, जी अट होती तिलाच आत्ताच पासून छेद गेलाय. उद्धव ठाकरेंची ती अट होती तिला छेद गेलाय. आता कालच्या भेटीनंतर राज ठाकरेंची भूमिका पाहून मग ठाकरेंच्या शिवसेनेने आता त्यांची भूमिका बदलली आहे का, युतीच्या चर्चांवर त्यांच्याकडून ब्रेक लागलाय का? तर यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आजच एक प्रतिक्रिया दिली. राज ठाकरे हे मुक्त विद्यापीठ आहेत असं ते म्हणाले. पुढे ते म्हणाले की मुक्त विद्यापीठात कोणीही जाऊन पदवी घेऊ शकतं, ते ओपनच आहे, तिथे खिचडी पण मिळते, पदवी पण मिळते. मुक्त विद्यापीठाचे ते कुलगुरू असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात एक प्रस्ताव मांडला होता, आम्ही त्याला एक सकारात्मक प्रतिसाद दिलाय आणि देत आहोत. फक्त आमची अट आणि भूमिका एकच आहे की ज्यांनी महाराष्ट्राच्या संदर्भात टोकाच्या भूमिका घेतल्यात, महाराष्ट्रात द्रोहाच्या भूमिका घेतल्यात, आपण एकत्र आल्यावर तुम्ही त्यांच्याशी संबंध ठेवता कामा नये, हे अनैतिक संबंध ठेवता कामा नये, ही आमची म्हणजेच ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका असल्याचं राऊतांनी म्हटलंय. म्हणजे एकूणच अजूनही मातोश्रीकडून युतीची दारे जी आहेत अजूनही उघडी आहेत हे यातून स्पष्ट होते. या सगळ्यात व्हिडिओच्या शेवटीला काही महत्त्वाची माहिती म्हणजे एकंदरीत थोडे काही निष्कर्ष असतात त्यापर्यंत आपण येण्याचा प्रयत्न करूया. याआधी दोन हजार सतराच्या आसपास मनसेकडून युतीसाठी प्रयत्न केले गेले होते. मातोश्रीवर जाऊन मी स्वतः शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्यांना युतीचा प्रस्ताव दिला असे बाळा नांदगावकर यांनी सांगितलं होतं, दोन हजार सतराला सांगितलं होतं. पण शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांनी असा प्रस्ताव आलाच नाही हे म्हणत युतीचा प्रस्ताव धुडकावला होता.
मग पुढे नांदगावकर म्हणतात क मग मी मातोश्रीवर गेल्याचं खोटं बोललो का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. मग यानंतर आता मनसे नेते संदीप देशपांडे यांनी देखील जेव्हा युतीच्या चर्चा सुरू झालेल्या तेव्हा एप्रिलमध्येच त्यांनी देखील त्यांची एक महत्त्वाची प्रतिक्रिया या संदर्भात दिली होती. ते म्हणाले होते की uddhav thackeray यांनी याआधी राज ठाकरेंना दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरा साली धोका दिला, आमची जीभ आधीच पोळली आहे, त्यामुळे आता त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा, आता ते शरद पवार आणि काँग्रेसला धोका द्यायला तयार आहेत, असं वक्तव्य संजय संदीप देशपांडे यांनी केले. आता हे पूर्वीचे दोन्ही विधानं आणि स्टोरी सांगण्याचं कारण काय, तर राज ठाकरेंना या आधीच बऱ्याच वेळेला उद्धव ठाकरेंकडून नकार आलेला आहे. आता जेव्हा शिवसेनेला गरज पडली आहे, जिकडे शिवसेनेचे बरेच नेते हे त्यांना सोडून गेलेत, या परिस्थितीत uddhav thackeray हे राज ठाकरे यांच्यासोबत आता एकत्र येण्यावरती चर्चा करतायत, त्यांना टाळी देतायत, त्यांच्या टाळीला प्रतिसाद देतायत. पण राजकीय विश्लेषकांकडून या आधीच स्पष्ट करण्यात आले हे दोघे काही एकत्र येणार नाहीयेत. दोघांमधील कौटुंबिक वाद, दोघांमधील संघर्ष आणि दोघांचा अहंकार यासाठी कारणीभूत आहे असं देखील ते म्हणतायत. आता या सगळ्यात राज ठाकरेंना कधी एकत्र जायचंच नव्हतं, फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंचं खच्चीकरण करण्यासाठी हा प्रयत्न झाल्याचं म्हटलं गेलंय. जसं मनसेसोबत झालं तेच पुन्हा शिवसेनेसोबत करायचं आणि ऐन निवडणुकीत एकटं पाडून ठाकरेंच्या सेनेची कोंडी करायची असा हा प्लॅन होता, असा हा प्लॅन महायुतीचा होता असे देखील राजकीय विश्लेषक कुठेतरी सांगतायत. आता सध्या तुम्हीच पहा, युतीच्या चर्चा देखील नाहीयेत आणि राज ठाकरे पुन्हा शिंदेच्या नेत्यांना भेटत आहेत आणि पुन्हा सगळे जैसे ते झालंय. एकूणच राज ठाकरे हे परदेश दौऱ्यावरून देखील आलेले आहेत, त्यामुळे सगळं काही थंड झाल्यामुळे राज ठाकरे यांनी ही खेळी केली का असा प्रश्न आता निर्माण होतोय. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.